की 50 कोटीचे काम, ते रस्त्याचे काम हे नगर उत्थान मधून आलेले आहेत. नगर विकास कार्ड, हा हो, ते सांगतो ना. 50 कोटीचं काम जे आहे, वेगवेगळ्या रस्त्यावर वेगवेगळे कामं पडलेले आहेत. एकूण 50 कोटीचे काम आहेत ते. ते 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 सध्या ज्याची तक्रार केली ते आणि त्या कामामध्ये लोकप्रतिनिधी, माजलगावचे लोकप्रतिनिधी, सीओ आणि गुत्तेदार या तिघांनी संगनमत करून मलिदा लाटण्यासाठी 50 कोटीचे काम आणलेले आहेत. माजलगाव शहरामध्ये कुठलाही रस्ता 60 फुटाचा नाही, कुठलाही रस्ता 60 फुटाचा नाही. त्याच्यावरती क्लिअर कट 60 फूट रुंदी आणि अमुक अमुक लांबी अशा पद्धतीचे 50 कोटीचे रस्ते की जे जर काम केले आपण तर ते 8 कोटीचे सुद्धा भरणार नाहीत. म्हणजे एकूण 42 कोटीचा मलिदा लाटण्यासाठी स्वतः माजलगावचे लोकप्रतिनिधी, मुख्य अधिकारी आणि गुत्तेदार यांनी तिघांनी संगनमत करून माजलगाव शहरवासियांना मूर्खात काढण्याचं काम आणि नालायक पणात काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचे 8 कोटीपेक्षा जास्त बिल, अधिक बिल या 2 महिन्यामध्ये मुख्य अधिकाऱ्यांनी देयक दिलेली आहेत. 8 कोटीपेक्षा जास्त. त्यांनी एकूण 1 कोटीचं सुद्धा काम केलेलं नाही. 8 कोटीचे बिल त्यांना देण्यात आलेले आहेत. अशा अनेक प्रकार आहेत माजलगावमध्ये, असे अनेक प्रकार आहेत. त्या अनेक प्रकारामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार आपल्या सर्वांच्या डोळ्या देखत, माजलगावकरांच्या डोळ्याच्या देखत चालू आहे. मिरी घेऊन लोकप्रतिनिधी गपचूप बसत आहेत, त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये दाखवत आहे. फक्त चिरीमिरीसाठी माजलगाव शहराचं वाटोळं करण्याचं काम करत करत आहे. तुम्हाला माहिती असेल सर्वांना की माजलगाव शहरामध्ये आजपर्यंत 3 वेळा पाणी पुरवठा योजनेचं काम झालेलं आहे. बरोबर आहे का?
काका, तुमच्या काळात तुम्ही नगरसेवक असतानाही झालं, त्याच्यानंतर दोनदा झालं. आता 90 कोट 92 कोटीचं काम मंजूर करून आणलेत, कारण याच्यामध्ये यांना अर्ध्यापेक्षा जास्त मलिदा मिळणार आहे म्हणून 92 कोटी रुपयाचे काम मंजूर करून आणलेले आहेत. आणि परत एकदा माजलगावचे सगळे रस्ते खोदकाम होणार आहे केवळ मलिदा खाण्यासाठी. त्याच्यावरही आम्ही आक्षेप नोंदवलेला आहे की एवढ्या मोठ्या किमतीची योजनेची माजलगाव शहराला गरज नाही, पुन्हा पुन्हा रस्ते खोदण्याची गरज नाही. एकदा पाईपलाईन झाल्यानंतर ती पाईपलाईन मला वाटतंय रुद्रवारजीच्या काळामध्ये झालेली पाईपलाईन आतापर्यंत तुमच्या काळापर्यंत चालू होती. फक्त आता त्याचं नियोजन गाव वाढलं म्हणून वेगळं, पण आता तसं नाही. ती पाईपलाईन काढायची, आता नवीन पाईपलाईन झालेली सुद्धा काढायची. मला वाटतंय त्या गावीच्या काळामध्ये पाईपलाईन झाली होती, आताही झाली, परत पाईपलाईन झालेली आहे. ती पाईपलाईन परत काढायची, परत तोडायची आणि नवीन पाईपलाईन टाकायची. पाईप टाकणं म्हणजे निव्वळ भ्रष्टाचार आहे.